काहीच पण विकास झाला नाही. दहा वर्षापासून आमदार इथे कुठे दिसतात नाही कुणाला. इथे खूप सारे एस आर एच्या प्रोजेक्ट जे आहेत ते प्रलंबित आहेत.
Maharashtra मध्ये सध्या विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू आहे. सगळे पक्ष जोमाने प्रचार करतायत. मतदानाला आता अवघे काही दिवस उरलेले आहेत. अशातच आज आपण आलेलो आहोत मुंबईमधल्या विद्यानगरी म्हणजेच कलिना येथे. आपण आज संवाद साधणार आहोत महायुतीचे उमेदवार अमरजीत सिंग यांच्यासोबत, जे भाजपचे उमेदवार आहेत. MahaMTB मध्ये आपलं खूप खूप स्वागत सर. आपले जे विरोधी पक्षातले लोक आहेत, जे इथे काही काळ सत्ताधारी होते, त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी मागच्या दहा वर्षामध्ये विकास केला, तर खरंच कलिनाचा विकास झालेला आहे का?
काहीच पण विकास झाला नाही. दहा वर्षापासून आमदार इथे कुठे दिसतात नाही कुणाला, कुणाला भेटत नाही, इथे उपलब्ध नाही आहेत. जनतामध्ये खूप रोष आहेत त्यांच्याबद्दल आणि काम काहीच झालं नाही इथे.
इथे आपल्या मतदारसंघामध्ये अ, मोठ्या प्रमाणात झोपडपट्ट्यांची सुद्धा एक समस्या आहे, म्हणजे एस आर ए प्रकल्प आपल्याकडे अ, त्याबद्दलच्या समस्या आहेत, तर मग त्याच्यावरती आपली प्रतिक्रिया काय आहे?
इथे खूप सारे एस आर एच्या प्रोजेक्ट जे आहेत ते प्रलंबित आहेत. खूप वर्षापासून आमदारने तिथे काही ध्यान नाही दिला. एक मोठी गोष्ट आणखीन आहे, एअरपोर्टची जे जागा आहेत त्या जागावर झोपडपट्टी बसली आहे. त्या लोकांना त्यांच्या स्वतःच्या हक्काचा पक्का घर पाहिजे. दोन पिढी त्यांना दोन तीन पिढी त्यांच्या तिथे म्हणजे होऊन गेली आहे. त्या लोकांना आजपर्यंत विधायकने एक पण मुद्दा विधानसभामध्ये मांडला नाही त्यांच्यासाठी.
आता याच सोबत आपण बघतोय की निवडणुकीच्या रिंगणामध्ये सहा सहा पक्ष आहेत, म्हणजे BJP आहे, राष्ट्रवादी आणि उबाठा गट असे सगळे आहेत. मग आता ह्या आव्हानाकडे तुम्ही कसं बघता?
आता तर सगळे पक्ष आमच्या सोबत आहेत, आमची शक्ती वाढली आहे, सगळे म्हणजे कामाला लागले आहेत, आमची जीत सुनिश्चित आहेत.
आणि याच्यामध्ये एक महत्त्वाचा भाग आहे की कुठलाही उमेदवार ज्यावेळेला निवडणुकीच्या रिंगणात उतरतो तेव्हा त्याच्या मतदारसंघासाठी त्याचं एक विशिष्ट विजन असतं. तर मग याच्यामध्ये कलिनासाठी तुमचं विजन काय पुढच्या पाच वर्षांसाठी?
ड्रग फ्री कलिना आम्हाला करायचे आहेत. क्लीन कलिना, ग्रीन कलिना. ट्रॅफिकची मोठी समस्या आहे इथे. दुसरा पाणीची खूप कमी आहे, दूषित पाणी येतात, घाण पाणी येतात, पाणी कमी येतात, हे सगळे जे प्रॉब्लेम आहेत. इथे एक पण मोठा हॉस्पिटल नाही आहे. इथे सध्या पाचशे बेडच्या एक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची गरज आहे. मी विधायक झाल्यानंतर इमिडिएटली ताबडतोब मी हे कामं करणार आहे.
कलिना म्हटलं की विद्यानगरी पहिले आपल्या डोळ्यासमोर येतं की इथला मुंबई विद्यापीठ आहे, इथे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी शिकायला येत असतात. तर मग विद्यार्थ्यांसाठी म्हणून आपल्या काही योजना आहेत का?
विद्यार्थी लोकांचे इथे जे त्यांच्या गेस्ट हाऊस आहेत तो गेस्ट हाऊस प्रॉपर आहेत नाही, त्यांनी अम्युनिटीज नाही आहेत तिथे. त्या लोकांच्यासाठी मी काय नवीन काहीतरी इमारत उभे करणार आहे आणि अम्युनिटीज पाहिजे त्या लोकांसाठी.
आता याच्यामध्ये अ, मतदारांच्या जशा आमदारांकडून, खासदारांकडून, सगळ्यांकडून अपेक्षा असतात, पण आता तुम्ही उमेदवार आहात, मग तुमच्या लोकांकडून काही अपेक्षा आहेत का?
निश्चित राहील ना. लोकांना चांगला आमदार इथे पाहिजे, चांगला काम करायला माणूस पाहिजे, जो माणूस इथे तीनशे पैंसष्ट दिन उपलब्ध राहू शकतात असा माणूस पाहिजे. लोकांची हेच मागणी आहे.
MahaMTBशी संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर. कॅमेरामन आलेख चाळकेसह मुकुल आव्हाड, MahaMTB, Mumbai.